पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी स्वरचित दिव्याचं पद म्हणत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. श्रावण महिना लागायची, अमावशाही आली महान. दिवा दिव्या संगे बोले, ज्योत जळे छान, ज्योत जळे छान. श्रावण महिना दिवा लाविला मी निरंजनीत, पूजा करूया थाटा माटात. आघाडा दुर्वा वाहूया, फुलहार घालूया, आघाडा दुर्वा वाहूया, फुलहार घालूया. दूध लाह्या नैवेद्य दाखवून, ज्योत जळे छान, ज्योत जळे छान. श्रावण महिना लागायची, अमावशाही आली महान. दिवा दिव्या संगे बोले, ज्योत जळे छान, ज्योत जळे छान. दीप दिव्यांनो करते नमस्कार, आशीर्वाद घेते तुमचा थोर. दीप दिव्यांनो करते नमस्कार, आशीर्वाद घेते तुमचा थोर. समई चिखलाची पूजा करून, समई चिखलाची पूजा करून, उजेड दिव्याचा लखलखून. श्रावण महिना लागायची, अमावशाही आली मान. दिवा दिव्या संगे बोले, ज्योत जळे छान, ज्योत जळे छान. श्रावण महिना समईत लाविली वात, फुटाने लायाचाही दाट. समईत लाविली वात, फुटाने लायाचाही दाट. दाशी जयश्री उभी दिव्याला हात जोडून, दाशी जयश्री उभी दिव्याला हात जोडून. ज्योत जळे ज्योत जळे ज्योत जळे छान. श्रावण महिना लागायची, अमावशाही आली महान. दिवा दिव्या संगे बोले, दिवा दिव्या संगे बोले, ज्योत जळे छान, ज्योत जळे छान, ज्योत जळे छान. श्रावण महिना. गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.